ज्या महिला डॉक्टरने आत्महत्या केली जबाबतची सगळी माहिती तुम्ही तपासी अधिकाऱ्यांकडून आणि तुममध्ये प्रशासनाकडून घेतली काय माहिती नेमकी मिळाली तर घडलेली घटना ही अत्यंत नवीन आहे यामध्ये प्रशासकीय विभाग असेल पोलीस विभाग असेल त्याचबरोबर आयसी कमिटी असतील या सर्वांची मी चर्चा केली जवळपास एक तासभराच्या चर्चेमध्ये अनेक गोष्टी समोर आल्या यामध्ये आय सी कमिटीकडे खरं तर मी पाच सहा दिवसापूर्वीच सातारा दौऱ्यावर येऊन गेले होते सांगली सातारा दौरा करत असताना जनसुनावणीच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठका देखील घेतल्या होत्या संपूर्ण राज्यभरामध्ये राज्य महिला राज्य आयोगाच्या माध्यमातून जनसुनावणीच्या निमित्तानं ज्यावेळेस व्हिजिट करते त्यावेळेस खऱ्या अर्थानं प्राधान्यक्रमाने आम्ही आय सी कमिटी आहेत का चेक करतो शासकीय निमशासकीय खाजगी आस्थापनामधल्या आय सी कमिटी ह्या फक्त असून चालणार नाहीत तर त्या ॲक्टिव्ह असल्या पाहिजेत राज्य महिला आयोगाने ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाला शिफारस केली होती आणि दोन हजार तेराच्या कॉश ॲक्टमध्ये सुधारणा करत चार वेळा त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुधारित असा आर शासनाने प्रसिद्ध केला त्याच्याबद्दल मी शासनाचे आभार व्यक्त करेन आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जो भर दिलेला आहे तो आय सी कमिटीवर दिलेला आहे कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी महिलांना सुरक्षितता मिळण्यासाठी पौशाईकला अतिशय चांगल्या पद्धतीचे अधिकार दिले यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा दंडात्मक कारवाई करण्याचा अधिकार दिले आणि म्हणून महाराष्ट्रातल्या एकतीस टक्के महिला ही आता कामाच्या ठिकाणी असताना त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठी प्राधान्यक्रमाने आम्ही काम करतो आहे आणि हा नुकताच आलेला जी आर हा आय सी ऑडिटच्या संदर्भात आहे आणि त्या अनुषंगाने मी गेली पाच सहा दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये जनसुनावणीच्या माध्यमातून येऊन गेले या सर्व अधिकाऱ्यांच्या मी बैठका सुद्धा घेतल्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये मी विचारलं होतं की आय सी कमिटी ही आरोग्य विभागाची आहे का तर आय सी कमिटी कार्यरत आहे पण संबंधित डॉक्टरांनी कोणतीही तक्रार ही आय सी कमिटीकडे आज तायर केलेली नव्हती चार एक तर त्या आय सी कमिटीकडे तक्रार नव्हती त्यांची जी तक्रार आहे पोलिसांची डॉक्टरांच्या विरोधात डॉक्टरांची पोलिसांच्या विरोधात याच्यामध्ये चौकशी समिती नेमली गेली होती आणि चौकशी समितीच्या अनुषंगाने ती केस निकालात काढली होती तेवीस आठ दोन हजार पंचवीसला ला एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी या चौकशी समितीच्या माध्यमातून निकालात काढल्या होत्या आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी तक्रार होती आता इतकी सविस्तर काही गोष्टी सांगता येण्यासारख्या ना, नाही पण एकमेकांबद्दलच्या ज्या तक्रारी होत्या यामध्ये पोलिसांची जी होती की फिट अनफिट ज्याच्या संदर्भातला जो रिपोर्ट द्यायचा आहे त्याला तिरंगाई करणं किंवा उशिरा आलेल्या पेशंटला चेक करणं याच्या संदर्भातली पोलिसांची तक्रार होती आणि यामध्ये डॉक्टरांचीसुद्धा अशी तक्रार होती की मला अशा पद्धतीने फिट किंवा अनफिट काही वेळा रात्रीच्या वेळेस आरोपी आणले जातात आणि त्याच्यामुळे त्या कामाच्या वेळेतच आरोपी तपासासाठी आणले गेले पाहिजेत अशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी होत्या चौकशी समितीने यामध्ये डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलावं अशा पद्धतीने चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याचबरोबर किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशी चौकशी समितीने निर्णय दिलेला होता यामध्ये तीन वेळा त्यांची बदली होत असताना सुद्धा त्यांनी फलटणच उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर काढून पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी दिलेली या प्रकरणामध्ये यामध्ये यामध्ये पोलिसांनी सी डी आर काढलेले आहेत या सी डी आरच्या अनुषंगाने यामध्ये ज्यांची नावं सुसाईड नोटमध्ये दिली तिथे याच्यामध्ये गोपाळ बदने असेल प्रशांत बनकर असेल जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे त्याच्यानंतर संबंधितांचं त्यांच्याबरोबर कोणतंही कम्युनिकेशन नाही त्यानंतर प्रशांत बनकर यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होत्या फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाहीत यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये भांडण आणि त्याच्यामुळं त्यांनी ते घरातून निघून जिथल्या एका मंदिराच्या ठिकाणी गेले त्यांचे वडील प्रशांत बनकर यांचे त्यांना समजून सांगण्यासाठी की चणे संध्याकाळच्या वेळेस तिथं थांबू नका असं करून त्यांना परत एकदा घरी आणलं पण त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहायला गेल्या आणि त्यांच्यामधलं ते कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहे प्रशांत बनकर याचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेन अशा सुद्धा त्यांनी प्रशांत कनकरला फोटो पाठवून वगैरे हो रिप्लाय केलेला आहे त्यावेळेस प्रशांत कनकरचे की यापूर्वी आपण खोपळ्या धमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे अशा पद्धतीचं त्या दोघांमधला डायलॉग आहे तर आता ह्या सी डी आरच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येतातच आहेत यामध्ये फॉरेन्सिक लॅबचा सुद्धा अहवाल येईल पोलिसांना आणि त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय विभागाला देखील सूचना दिलेल्या की पी एम रिपोर्ट काही करून आजच मिळवावा आज किंवा उद्यापर्यंत पी एम रिपोर्ट आला तर अनेक गोष्टी आपल्यासमोर अजून येतील पण प्रायमरी पी एम रिपोर्टमध्ये हा सुसाईड केल्याचा प्रयत्न आहे असं अनुषंगाने रिपोर्ट आलेला आहे त्याचबरोबर याच्यामध्ये जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने असेल आणि डॉक्टर यांच्यामध्ये कम्युनिकेशन किंवा त्यांनी ज्या पद्धतीने सुसाईड नोटमध्ये दिले की चार वेळा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं एकत्रित कुठं आहे का त्या लोकेशन डिटेक्ट केलं जाईल सी डी आरमधूनही आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून हे लोकेशन सापडल्यानंतर त्याचबरोबर बदने पोलीस त्या पद्धतीची माहिती घेतात येत आता पाच दिवसाची सी आहेत या अंतर्गत अशा पद्धतीची काही घटना घडलेली आहे का याचाही तपास हे आपल्या पुढच्या सगळी प्रोसेस होईल तपासाची कारण की याच्यामध्ये पी एम रिपोर्ट आहे फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आहे सी डी आर ह्या तिगंजित काढलेल्या आहेत अजून कुणाचं त्याच्यामध्ये कॉल निघतात का हे पाहणं पण महत्त्वाचं आहे ते सुद्धा बाकीच्या सीडीआय रिपोर्टमध्ये आपल्याकडे येईल त्याच्यामुळे या अनुषंगाने पोलीस तपास करत आहे पहिली तक्रार असल्याचं कळत आहे पोलिसांची दुसरी तक्रार होती असं सांगितलं जातं तुम्ही आता चौकशी केली केल्यानंतर पहिली तक्रार कोणाची होती याच्यामध्ये डॉक्टरांची पहिली तक्रार आहे पण जनरल डायरी करत असताना मे महिन्यामधलं रेकॉर्ड जे आहे ते पोलिसांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळं जनरल डायरी ही मे महिन्यातली आहे त्याच्यानंतर डॉक्टरांची तक्रार ही जूनमधली आहे आणि जुलैमधली ही पोलिसांची चार, चार महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज दिला होता आणि त्याच्यावर काय कारवाई झाली हे माहितीच्या अधिकाऱ्यातूनही त्यांनी माहिती माहिती मागितली होती मात्र त्यांना काही मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं चार महिन्यापूर्वी मी जी तक्रार त्याच्या संदर्भातच मी आत्ता बोलले एकमेकांच्या विरोधात त्यांची तक्रार होती त्याच्यासाठी चौकशी समिती स्थापन केली होती आणि या चौकशी समितीने जे आता मी तुम्हाला अहवाल वाचून दाखवला की त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी व्यवस्थित बोलावं किंवा त्यांची पद स्थापना बदलण्यात यावी अशा स्वरूपाचा चौकशी समितीचा हा अहवाल होता त्याच्यानंतर ही केस निकालात काढली होती ताई तुम्ही जो आरोपी आहे हो हो तो फलटण पोलीस दलातलाच आहे आणि याचा तपास देखील फलटण पोलीसच करतायत निष्पक्ष पालिपातीपणाने हा तपास होईल असं वाटतं का वेगळ्या काही यंत्रणांकडून याचा तपास हवा पाठपुरावा करणार शेवटी जरी त्यांनी पोलीस म्हणून काम केलं असतं तरी ते आरोपी म्हणूनच आता पोलीस तपास करत आहेत सुरुवातीपासून आपण पाहत आहे दोन दिवसामध्ये दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे याच्यामध्ये सी असेल आणि त्याचबरोबर फॉरेन्सिक लॅबचा अहवाल असेल या अनुषंगाने ही कारवाई होईल पुण्यातसुद्धा नोंद झालेले आहे त्याच्यामुळे हा जो तपास ता आहे तो पारदर्शकपणानेच होईल याच्यामध्ये स्वतः एस पी असेल डी वाय एस पी असतील सायबर असेल हे सगळे एकत्रितरित्या ह्या घटनेचा तपास करतात आमचं स्वतः राज्य महिला आयोगाचं या तपासाकडे लक्ष आहे आम्ही दररोज त्याची अपडेट घेतो त्याच्यामुळे हा तपास होत असताना

डॉक्टरांबरोबरच एकत्रित काम करत होते अगदीच ती एकत्र टिफिन खाण्यापासून दिवसभराचं कामकाज किंवा ट्रिपला जाण्यापर्यंत ती सगळे एकत्र असायचे त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कोणत्याही पद्धतीने असा दबाव आहे किंवा फिट आणून हिट सर्टिफिकेट बदलून द्यावा असं कोणी काही त्रास देते किंवा इतर कोणाचा मानसिक त्रास आहे असं कधी आम्हाला डॉक्टरांच्या बोलण्यातून आलं नाही आणि आम्ही कायम एकत्र ग्रुपमध्ये राहत होतो अगदी जेवण एकत्र करण्यापासून फिरायला जाण्यापर्यंत दिवाळीतसुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीत एन्जॉय केलं असं त्यांच्याबरोबरच्या सगळ्या डॉक्टर महिलांनी सांगितलं त्याच्यामुळं त्यांनाच त्यांनी सांगितलं की आमच्यासाठी हा आश्चर्याचा धक्का आहे की असं कधी आम्हाला जाणवलं नाही की त्यांच्यावर कुठला दबाव होता किंवा तशी पद्धतीची वाच्यता किंवा बोलणंही त्यांनी आम्ही एकत्रित ता, असून कायम एकत्र राहत होतो तरी कधी केलेलं नाही त्याच्यामुळं आमच्यासाठी हे सगळं धक्कादायक आहे आय सी कमिटीकडे कोणतीही तक्रार कधीच नव्हती आय सी कमिटी ही ॲक्टिव्ह कमिटी आहे मी स्वतः आठ दिवसापूर्वी येऊन म्हणजे आयसी कमिटी चेक केलेला होता पण आयसी कमिटीकडे कोणत्या पद्धतीची या प्रकरणामध्ये मराठात विविध संघटनांनी एस आय टी ची मागणी केली आहे याच्यामध्ये डी वाय एस पी असतील स्वतः एस पी सायबर असते फॉरेन्सिक हे सगळे एकत्रित एस आय मागणी केली विविध सो त्याच्या हे सगळे एकत्रितरित्या मार्गदर्शक पण तपास करतात आहेत त्याच्यामुळे तशी काही गरज वाटली तर आपण यासाठी करू पण तपास आता व्यवस्थितरित्या चालू आहे फॉरेन्सिक लॅबचाही अहवाल येतोय सायबर त्याच्यामध्ये लोकेशन डिलेक्ट करण्यासाठी त्यांना त्याच्यामध्ये इन्वॉल्व आहे सीडीआर काढून त्या पद्धतीचं याच्यामध्ये अजून कोणी काही इन्वॉल्व आहे का याची चौकशी एकंदर त्या पातळीवरती चौकशी चालू आहे पारदर्शकपणे तपास चालू आहे त्याच्यामुळे जर तशी काही गरज वाटली तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली ही आत्महत्या नाही आहे ही हत्या आहे असा त्यांचा आरोप आहे आणि पोलिसांनी मूळ मूळ जी आत्महत्या करताना जी सुसाईड नोट आहे ती गायब केली आणि ही खोटी सुसाईड नोट आहे असा त्यांचा आरोप आहे मला असं वाटतं की आपण खरं तर घडलेली घटना ही दुर्दैवी आहे अशा पद्धतीने उच्च शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा एक चांगलं आयुष्य जगलं तर स्वप्न माझ्या प्रत्येक